आपण भाऊ दाजी लाड यांच्याविषयी जाणून घेऊ. तर भाऊंचा जन्म अठराशे चोवीस मध्ये गोव्यातील मांजरी या ठिकाणी झाला होता. गोव्यामधील मांजरी म्हणून एक ठिकाण आहे, या ठिकाणी भाऊ दाजी लाड यांचा जन्म झाला होता. आणि यांचं ओरिजिनल नाव काय, तर ओरिजिनल नावावर सुद्धा प्रश्न येतो. तर यांचं ओरिजिनल नाव आहे रामचंद्र विठ्ठल लाड. सर्व त्यांना लाडाने भाऊ दाजी लाड असं म्हणायचे. यानंतर भाऊंनी पुढे जाऊन अठराशे शेहेचाळीस मध्ये मुंबईमधील ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं आणि त्यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये वैद्यकीय शास्त्राची पदवी मिळवली. पुढे जाऊन हे डॉक्टर म्हणून जास्त प्रसिद्ध झालेले आपल्याला दिसून येते. आता यानंतर यांनी अठराशे बावन्न मध्ये जी संस्था स्थापन झाली होती बॉम्बे असोसिएशन, या बॉम्बे असोसिएशनचे यांनी पहिले चिटणीस म्हणून कार्य केलेले आपल्याला दिसून येते. याचबरोबर यांनी अठराशे पंचेचाळीस मध्ये एक सोसायटीची स्थापना केली होती. तर ती सोसायटी कोणती होती? Student literary and scientific society. तर या सोसायटीच्या स्थापनेमध्ये त्यांना दादाभाई नौरोजी आणि जगन्नाथ शंकर शेठ यांनी मदत केलेली आपण बघितलंय. यापूर्वी जगन्नाथ शंकर शेठ जेव्हा बघितलं तर हे हा सुद्धा पॉइंट आपण अभ्यासला होता. आता यानंतर यांनी लिहिलेले ग्रंथ कोणकोणते आहे, तर हेमाद्रीचा काळ, त्याचबरोबर जैन धर्माची परंपरा हे यांचे महत्वाचे ग्रंथ आहे. त्याचबरोबर यांचं जे साहित्य होतं ते the literary remains of Bhau Daji या नावाने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यांचं साहित्य कोणत्या नावाने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे असा जर प्रश्न आला तर the literary remains of Bhau Daji या नावाने त्यांचं साहित्य प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यानंतर यांची एक विशिष्ट ओळख आहे, ती लक्षात ठेवायची तुम्हाला. धन्वंतरी म्हणून यांना ओळखलं जातं. काय म्हणून ओळखलं जातं? धन्वंतरी. आता धन्वंतरी म्हणून का ओळखलं जातं? आता आपण बघितलं की यांनी एकोणीसशे एक्कावन्न मध्ये वैद्यकीय शास्त्राची पदवी मिळवली आणि पुढे जाऊन यांनी कुष्ठरोगावर अतिशय चांगलं औषध शोधून काढलं होतं आणि त्यामुळे लोक यांना काय म्हणून ओळखायचे, तर धन्वंतरी म्हणून ओळखायचे. तर मित्रांनो, आता आपण लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख आणि भाऊ दाजी लाड या दोघांविषयी अभ्यासला. यानंतर आपण पुढील समाज